कुठे एक बघा, कुठलाही समर्थनचे बॅनर लागले त्याचा अर्थ असं नाही की ते उमेदवार जाहीर झालाय.
नाही, फक्त समर्थनचे बॅनरच लागले नाहीत तर तुमच्या काही पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांना तशी माहिती देखील दिलेली आहे.
मी काय सांगतो, आमच्या पक्षाची एक शिस्त आहे, उमेदवार कुठल्याही कार्यकर्त्याच्या म्हणजे ह्याच्यावरून समर्थनवरून ते घोषित केला जात नाही. पार्टी सर्व्हे करते, जनभावना समजून घेते, कार्यकर्त्यांची भावना समजून घेतल्यानंतरच उमेदवारी ते जाहीर करते. त्यामुळे आम्हाला तिन्ही विधानसभा या कमळ चिन्हावर पाहिजे आणि आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे. आणि या भूमिकावर भाजप Vasai Virar चे प्रत्येक कार्यकर्ता ठाम आहे.
कालच सतीश ठाकूर यांनी संवाद संमेलन घेतला, त्याच्यामधून त्यांनी मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. काय कारण असेल की Bharat Rajput यांच्या नावाची चर्चा केली जाते?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी हे गोष्टी कुठल्याही व्यक्तीचा मी समर्थन करत नाही. आमचा ठाम एकच मत आहे, स्थानिक उमेदवार, स्थानिक उमेदवार, स्थानिक उमेदवार, स्थानिक उमेदवार.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लवकरच महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होणार आहे. नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघात सध्या खलबतच चाललेली आहे. आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या गटामध्ये दोन गट पडलेले आपल्याला दिसतात. त्याचं कारण नेमकं काय, तर Bharat Rajput एकशे बत्तीस नालासोपारा मतदारसंघातना लढणार अशी काहीशी चर्चा काही दिवसांपासून माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. परंतु आपण जर पाहिला तर लोकसभा निवडणुकीमध्ये नालासोपारा मतदारसंघात सर्वाधिक जास्त आघाडी भारतीय जनता पार्टीला मिळाली. जवळजवळ सत्तर हजाराहून अधिक आघाडीचे मतं जे आहेत ती भारतीय जनता पार्टीला मिळाली. त्याच्या मागचं नेमकं काय कारण असेल तर कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीचं जे स्थानिक नेतृत्व आहे त्यांनी केलेली मेहनत. मग असं काय घडलं की भारतीय जनता पार्टीला उमेदवार आयात करावा लागतो आणि याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये काय चाललंय जाणून घेण्यासाठी आज आपण चर्चेला आलो आहोत Manoj Barot यांच्याकडे. लोकसभा निवडणुकीला आपण जर पाहिलं तर सर्वाधिक जी आघाडी आहे ती नालासोपारा मतदारसंघातून आपल्याला पाहायला मिळाली. मग असं काय घडलं की Bharat Rajput यांचं नाव पुढे आलेलं आहे? तुम्हाला काय वाटतं की स्थानिक स्तरावरती नेते नाही आहेत का, स्थानिक कार्यकर्ते नाही आहेत का, जर बाहेरून आयात उमेदवार आणावा लागतोय? तुमच्या याच्या याच्याबद्दल काय मत आहे?
सर्वप्रथम मी आज रक्षाबंधन आहे, या वसईचे जन सर्व आपल्या भगिनींना मी रक्षाबंधनची शुभेच्छा देतो. आता मला एक गोष्टी समजत नाही की बाहेरून आया आयात उमेदवाराचा प्रश्नच कुठे आलाय.
बघा, एक तुम्हाला सांगतो, ठीक आहे, हे कुठेतरी तुम्ही बॅनरवरून काय सांगत असेल, प्रत्येक ह्याचे कोणतरी एक मोजके दोन चार लोक समजा की ही भारतीय जनता पार्टीची जी परिस्थिती आजची सध्याची जी परिस्थिती आहे हे विरोधकांना देखील माहिती आहे की कुठल्याही परिस्थितीत या वसई विरारमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेली आहे. या लोकसभाच्या परिणाममध्ये आपण पाहिलंय तिन्ही विधानसभेत भारतीय जनता पार्टीने आघाडी घेतलेली आहे. त्यावरून कुठेतरी हे जे विरोधक असतात हे कुठेतरी कार्यकर्त्यांना भ्रमित करण्याचा किंवा कुठेतरी लोकांमध्ये भ्रमण हे करण्याचा संभ्रम करण्याचा प्रयत्न करतात असं माझं मत आहे.
संभ्रम
कुठे एक बघा, कुठलाही समर्थनचे बॅनर लागले त्याचा अर्थ असं नाही की ते उमेदवार जाहीर झालाय.
नाही, फक्त समर्थनचे बॅनरच लागले नाहीत तर तुमच्या काही पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांना तशी माहिती देखील दिली आहे.
मी काय सांगतो, आमच्या पक्षाची एक शिस्त आहे, उमेदवार कुठल्याही कार्यकर्त्याच्या म्हणजे ह्याच्यावरून समर्थनवरून ते घोषित केला जात नाही. पार्टी सर्वे करते, जनभावना समजून घेते, कार्यकर्त्यांची भावना समजून घेतल्यानंतरच उमेदवार इथे जाहीर करते. म्हणजे आता समजा मी उद्या कोणाच्याही माझ्या मनात आला, उद्या मी पन्नास बॅनर लावले, मी उमेदवार, काय असं होतोय काय? आणि एक लक्षात ठेवा, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि मी कुठल्याही व्यक्तीचा समर्थक किंवा पूजक नाहीये. मी भारतीय जनता पार्टी कमलचा पूजक आहे. आज मी आपल्याला कळवू इच्छितो की सध्या आताच आमची जिल्हा कार्यकारिणी बैठक झाली, तिथे आमची प्रदेशाची महामंत्री माधवीताई नाईक होती. त्यावेळी आमचे कार्यकर्त्यांनी, हजारो कार्यकर्ते तिथे जमले होते. आमचे कार्यकर्त्यांनी सर्वांनी एक ठाम मत मांडलंय तिथे की या लोकसभेचा जे परिणाम आहे त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने तिन्ही विधानसभेत आघाडी मिळवलेली आहे. त्यामुळे आम्हाला तिन्ही विधानसभा या कमळ चिन्हावर पाहिजे आणि आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे. आणि या भूमिकावर भाजप वसई विरारचे प्रत्येक कार्यकर्ता ठाम आहे. असे मोजके दोन चार लोक जर बॅनर लावून ते काय कुठेतरी भाजपचे कार्यकर्त्यांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करत असतील, कधीही ते सक्सेस होणार नाही. आणि हे तिन्ही सीट भारतीय जनता पार्टी स्थानिक उमेदवाराच्या बळावरच लढणार आणि निवडून आणणार, हे मी तुम्हाला ठाम विश्वास देतो.
बहुजन विकास आघाडी आता कुठेतरी कामाला लागली आहे. कालच सतीश ठाकूर यांनी संवाद संमेलन घेतला, त्याच्यामधून त्यांनी मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. परंतु आपण जर पाहिलं तर कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीला भीती आहे ती भारतीय जनता पार्टीची. त्याचं कारण काय, तर उत्तर भारतीय जी मतं वाढली, जी गर्दी वाढलेली आहे, स्वाभाविक आहे की ती जी मतदार आहेत ते कुठेतरी भारतीय जनता पार्टीला प्रभावित आहे. काय कारण असेल की Bharat Rajput यांच्या नावाची चर्चा केली जाते?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी हे गोष्टी कुठल्याही व्यक्तीचा मी समर्थन करत नाही. आमचा ठाम एकच मत आहे, स्थानिक उमेदवार. दुसरी गोष्ट, आता तुम्ही समजा हा विषय जिथे येतो, भारतीय जनता पार्टीचे जे मतदार आहे ते फक्त एकच जातीचा नाही, सर्व धर्माची लोक भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे. आता एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, सरदार तारासिंग, तिथे पंजाबी किती मतदाते आहे तरी ते निवडून येतात. गोपाल शेट्टीजी आपल्या इथे कांदिवली, तिथे काय साऊथ इंडियन आहेत काय? म्हणजे ही भारतीय जनता पार्टी, देशाचे पंतप्रधान आदरणीय आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे नेतृत्व एकनाथ शिंदे असो, देवेंद्रजी असो, त्यांनी जे केलेले काम आहे त्याच्या आधारावर ही भारतीय जनता पार्टीचा जे मताधार आहे ना, ते त्यांच्या आधारावर झालाय. त्यामध्ये जातपातचा भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलाही विषय येत नाही. जे उमेदवार असेल स्थानिक उमेदवार, त्याच्या मागे ठामपणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे आणि इकडचे मतदाता देखील, मतदाता पण बाहेरील उमेदवाराला ऍक्सेप्ट करत नाही, ही गोष्टी लक्षात ठेवा. म्हणून भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे ही फक्त इकडचे स्थानिक कार्यकर्त्यामुळे आहे आणि त्यामुळे ही भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे तो स्थानिकच असणार. आणि जिथे राहिला प्रश्न बहुजन विकास आघाडीचा, तो बहुजन विकास आघाडीचा त्याचा पक्ष आहे, त्यांनी आपली आपली कुठेतरी ताकद दाखवण्यासाठी हे करत असतील, पण आजची जनता एवढी वेडी नाहीये. त्यांना पण समजते की पाच वर्ष तुम्हाला हे कुठले काय सुचले नाही, आता अचानक सुचते, म्हणजे इलेक्शन आला म्हणून हे सगळं सुचत असेल त्यांना, त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी ठेवावी.
जाणून बुजून राजन नाईक यांच्यावरती डाव साधला जातोय का? कुठेतरी राजन नाईक यांना बदनाम केल्याचा प्रयत्न केला जातोय का? कारण बहुजन विकास आघाडी तर तुमचे विरोधक आहेत, परंतु कुठे ना कुठेतरी तुमच्या कार्यात असणारे जे जुने काही पदाधिकारी वगैरे आहेत ते राजन नाईक यांना टार्गेट करतात, त्याच्या मागचं नेमकं काय कारण?
आता ते तेच सांगू शकते, त्यांचं टार्गेट करणार. बघा, एक आपल्या एक हिंदीमध्ये एक म्हण आहे की हाथी चले बाजार कुत्ते भौंके हजार, तो उनके मन में क्या है ते तेच सांगू शकते, मी कसं सांगू शकतो?
नाही, पण या सगळ्या गोष्टींमुळे कुठे ना कुठेतरी पक्षात फूट पडू शकते आणि त्याचा फायदा आपण जर पाहिला तर दोन हजार एकोणीस मध्ये पण तोच चित्र निर्माण झाला, दोन हजार चौदा मध्ये देखील तेच चित्र निर्माण झालं आणि आता त्याची पुनरुक्ती होताना कुठेतरी दिसते.
भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता संघटित आहे. मी तुम्हाला ठामपणे विश्वास देतो, मोजके एक दोन चार लोक असतील, त्यांना जर असे काय त्यांना असं वाटत असेल की हे करून कुठेतरी माझा काय फायदा होतो, त्यांनी हे बिनधास्त करावा. बाकी अख्खी भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक ताकद एक आहे आणि मी तुम्हाला ठाम विश्वास देतो, या नालासोपाराची विधानसभा या आम्ही स्थानिक उमेदवाराच्या जोरावर पन्नास हजार मताने आम्ही निवडून आणू इथपर्यंतची आम्ही तयारी आहे. जर ती पन्नास हजार मताने आम्ही निवडून नाही आणला ना, तर मी ह्या राजकीय मी संन्यास घेईल, हे मी तुम्हाला आज सांगून ठेवतो.
म्हणजे तुम्ही कुठेतरी बूथ लेवलला सगळ्या गोष्टी फायनल केलेल्या आहेत.
आम्हाला जे जे जिंकण्यासाठी करायला पाहिजे ते आम्ही सगळंच केलेलं आहे आणि ते आमच्या कमळासाठी केलेलं आहे. मी कुठल्या व्यक्तीसाठी आम्ही केलेलं नाही. आमचे कार्यकर्ते जे काम करतात कमळासाठी करतात, कुठला आम्ही व्यक्तिपूजक नाही. म्हणून कमळासाठी आमचा उमेदवार या नालासोपारा विधानसभातून निवडून आणण्यासाठी जे करायला पाहिजे ते आम्ही केलेलं आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय चाललंय जाणून घेण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न केला, कारण काही दिवसांपासून आपल्याला Bharat Rajput यांच्या नावाची चर्चा काय येते याचं कारण आपल्याला माहिती पडलं असेल. कारण दोन हजार चौदाची निवडणूक असेल, दोन हजार एकोणीसची निवडणूक आहे, आता आगामी विधानसभा निवडणूक असेल, कुठेतरी विरोधकांकडनं भारतीय जनता पार्टीमध्ये फूट पडावी यासाठी केला जात असणारा हा प्रयत्न असू शकतो, असं मत भारतीय जनता पार्टीचे Manoj Barot हे सातत्याने सांगतात. परंतु कुठे ना कुठेतरी आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतं जी पडलेली आहेत ती नालासोपारा एकशे बत्तीस मतदार संघातून पडलेली आहेत. असा असताना जर नालासोपारा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल तर स्वाभाविक आहे त्याचा विजय हा सरळ मानला जातो. त्यात Manoj Barot यांनी एक संकेत दिलेला आहे की पन्नास हजारापेक्षा जास्त मतांनी भारतीय जनता पार्टी विधानसभेमध्ये एकशे बत्तीस नालासोपारा निवडून आणेल. आता हे पाहण्यासारखं ठरेल की भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने लढेल. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.